तर या शाळेमध्ये आल्याच्यानंतर एक वेगळा उपक्रम पाहायला मिळाला की मुलं त्याचे खाऊचे पैसे त्या एका पेटीमध्ये टाकतात. काय उपक्रम आहे, कोणाची संकल्पना आहे, काय सांगाल याविषयी?
आपल्या शाळा गावामध्ये सोशल युथ फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. त्याच्यामध्ये गावचे सुशोभीकरण असेल, इतर काही उपक्रम असेल, तसेच शाळेमध्येही एक चांगला उपक्रम सुरू व्हावा अशी त्यांची इच्छा होती आणि त्या दृष्टीने आपण शाळेमध्ये उपक्रम सुरू केला. गावामधील जे नागरिक आहेत त्यांचा वाढदिवस असेल, कोणाच्या लग्नाच्या ॲनिव्हर्सरी असेल, तसेच शाळेमध्ये विद्यार्थ्यांचे वाढदिवस आपण साजरे करतो. ह्या सुखद क्षणी आपण शाळेसाठी काहीतरी योगदान द्यावं हा या दृष्टीने आपण काही विचार करू शकतो का, याच्यावर विचार करण्यात आला आणि एक शाळेमध्ये दान पेटीचा उपक्रम सुरू केला. म्हणजे ज्या दिवशी आपला वाढदिवस असेल, लग्नाचा वाढदिवस असेल, त्या दिवशी आपण यथायोग्य आपल्या यथाशक्ती जे काही आर्थिक स्वरूपाचं दान आहे त्या पेटीमध्ये आपण टाकावं अशा प्रकारचा अपील आपण सर्व ग्रामस्थांना, विद्यार्थ्यांना केलं आणि गेल्या 2 महिन्यापासून हा उपक्रम शाळेमध्ये सुरू आहे. तर त्याचा रिझल्ट म्हणजे त्याचा आपण जर आउटपुट जर पाहिलं अतिशय सुंदर आहे.
त्याला प्रतिसाद कसा आहे?
गेल्या 1-1.5 महिन्यामध्ये जवळजवळ 10,500 रुपयाची देणगी शाळेच्या या दानपेटीमध्ये जमा झालेली आहे आणि ह्या जमा झालेल्या पैशांमधून आपण तेच पैसे अधिक गावामधील जे काही देणगीदार अजून लोक आहेत त्यांच्या दातृत्वामधून जे काही रक्कम तयार होईल ती शाळेतील मुलांच्या जे काही त्यांची प्रगती आहे त्या प्रगतीमध्ये किंवा शाळेच्या भौतिक सुविधांमध्ये त्याचा उपयोग होईल अशा पद्धतीचा विचार सोशल युथ फाउंडेशनने मांडला आणि त्याचा मूर्त स्वरूपामध्ये आपण या ठिकाणी हा उपक्रम सुरू आहे आणि अतिशय उत्तम असा प्रतिसाद गावातील ग्रामस्थांचा आणि शाळेतील विद्यार्थ्यांचा यासाठी मिळालेला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, संभाजी महाराज की.
या पटकन इकडे या.
चला मुले पलीकडून. ए काकी चला.
प्रकाश भाऊ वेटेकर तसेच उपाध्यक्ष प्रितेश भाऊ कुटे तसेच शालेय व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच पत्रकार बंधू सन्माननीय डेरे साहेब तसेच आपले रोहित भाऊ खरगे या ठिकाणी उपस्थित झाले. त्या सर्वांचं मी या शाळेच्या वतीने खूप खूप स्वागत करतो आणि त्यांना धन्यवाद पण देतो. आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झालात आणि पालकांना विनंती आहे की आपण आपल्या मुलांची या ठिकाणी बौद्धिक आणि शारीरिक चाचणी या ठिकाणी घेणार आहोत, तर त्यासाठी आपण सहकार्य करावं अशी विनंती करतो.
त्याचं आता हे वजन वगैरे आम्ही घेऊ. समजा दोरीच्या उड्या त्याला मारतायत त्याऐवजी चेंडू तू बादलीत बादलीत फेकतो का?
इकडे परीक्षा इकडे.
बारका चेंडू हे करा.
कोण आहेत परीक्षेचे पालक? कोण आहेत?
या.
ती कोणती?
3 फूट 3 इंच.
चार आली पाहिजे, पेनाला टोपण, खोडरबर असेल तर पेन्सिल पाहिजे, असं काहीतरी त्याला म्हणजे त्याला दोन्ही साधन कळलं पाहिजे.
15 किलो.
परिवारातील सदस्यांची नावे सांगता येईल त्याचं राहणीमान कसं आहे, बोलतो का काय, त्याच्यासोबत पेन्सिल
पालक कोण आहेत? पालक कोण आहेत?
कसं झालं सिनियर केजीला त्याच्या पालक सोडून गेले.
त्याच्यानंतर खाली ठेवलेले आहे.
आता पालकांच्या सह्या आहेत.
अक्षरे पाहून लिहिणे, त्याला लिहिता येईल.
ऐका ना दुसरी.
ह्या ऍक्टिव्हिटीमधून ते आहे.
ऐका ना हो सर, चेस तर सांगा ना बसायला काही. हो अरे अरे सर.
मुलं थोडे
हो कुरकुरे सर, कुरकुरे सर ना बसवा ना आपल्या.
त्यांना सांगायला पेन्सिल देऊ का, पेन आणि पेन्सिल देऊ. ए.
त्यांना नका लिहायला लावू सर काही, त्यांना फक्त लिहू द्या.
या मेळाव्याच्या निमित्ताने आपल्या गावातील एक थोर व्यक्तिमत्व रोहित भाऊ खरगे या ठिकाणी उपस्थित राहिलेत आणि योगायोग म्हणजे त्यांचा वाढदिवस आता मागे 2 दिवसापूर्वी होऊन गेला. त्यांनी आपल्या शालेय व्यवस्था आपल्या शाळेच्या दानपेटीमध्ये योगदान दिलं. त्यांचा वाढदिवस आपण आपल्या शाळेच्या वतीने या ठिकाणी साजरा करत आहोत. त्यांचा सन्मान शाल आणि श्रीफळ देऊन खंडूदादा या ठिकाणी करत आहे, त्यास त्यांनी स्वीकार करावा अशी मी त्यांना विनंती करतो. रोहित भाऊ, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आमच्या शालेय व्यवस्थापन समितीच्या वतीने आणि शाळेच्या वतीने आपल्याला उदंड आयुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
मॅडम.